आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत झुंजरूक परिवाराची पंधरा वर्षांची गणराया बसविण्याची अखंड परंपरा. मीरा सुदाम झुंजरूक या ठरतायत सर्वांसाठी प्रेरणास्थान. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील आध्यात्मिक क्षेत्रातील व्यक्तिमत्व असलेलं सुदाम झुंजरूक, ज्यांना सर्वजण प्रेमानं तात्या नावानं ओळखतात, यांची कन्या मीरा सुदाम झुंजरूक या गेली पंधरा वर्षांपासून आपल्या घरीच मातीचा सुंदर गणपती बाप्पा बनवून पूर्ण दहा दिवस त्याची मनोभावे पूजा अर्चा करतात. ही अनोखी व देखणी गणरायाची मूर्ती पाहण्यासाठी त्यांच्या घरी मोठी गर्दी होत असते. मीरा झुंजरूक या सर्वांसाठी आवाहन करतात की हिंदू संस्कृतीमध्ये अंतर्भूत असलेली प्रथा व व पर्यावरण पूरक हितावह असते. यामुळे आपण आपले सण उत्सव अशा पद्धतीने साजरे केले पाहिजेत. Daksh Times twenty four बोलताना मीरा झुंजरूक म्हणाल्या,
मी मीरा सुदाम झुंजरूक. मी आत्ता प्रोजेक्टवरती काम करत आहे आणि मी लहानपणापासून जे गणेशोत्सव गुण गणेशोत्सव आहे तो म्हणजे घरी हातानेच मूर्ती बनवून मी साजरी करतो. दरवर्षीप्रमाणे मी यावर्षीही माझा गणपती बाप्पा हा मातीपासून तयार केला आणि कसल्याही प्रकारचा साचा किंवा कसल्याही प्रकारचं साहित्य न वापरता तो पूर्णपणे हाताने बनवते आणि त्याचं जे डेकोरेशन आहे किंवा त्याची जी सजावट आहे ती पूर्णपणे पर्यावरणपूरक अशा वस्तू ज्या आहेत, तुम्हाला म्हणजे इथं दिसेलच, तर त्या अशा वस्तू वापरूनच मी त्याचं डेकोरेशन करते, सजावट करते. माझा गणपती दरवर्षीप्रमाणे हा पूर्ण दिवसाचा म्हणजे ज्या पूर्ण अनंत चतुर्दशी दिवशी पर पर्यंत गणेशोत्सव असतो आमचा आणि त्याचं विसर्जन जे आहे त्याचं विसर्जन पण आम्ही जी ज्या ठिकाणापासून माती घेतो त्याच ठिकाणी त्याचं विसर्जन केलं जातं, जेणेकरून ती माती परत त्याच बागेत किंवा फळझाडांना आणि फुलझाडांना उपयोगी पडेल. तर मला असं वाटतं की म्हणजे प्रत्येकाला शक्य नाही आहे की हाताने गणपती बाप्पा बनवून बसवणं, परंतु आता म्हणजे आत्ता या वर्षी पण पाहिलं मी ब खूप असे लहान लहान मुलं आहेत किंवा प्रत्येक शाळेमध्ये सुद्धा आत्ता जे शिक्षक आहेत खूप छान पद्धतीने म्हणजे जे वर्कशॉप आहेत ते घेऊन मुलांकडून गणपती बनवून घेत आहेत. खरंच खूप कौतुकास्पद आहे आणि ही जी परंपरा ही वाढत चाललेली आहे. त्यामुळे इथून पुढेही ही प्रथा आपण म्हणजे परंपरा नवीन चालू करून जे पी ओ पीचे गणपती बाप्पा आहेत ते कमी करून, म्हणजे जेणेकरून पर्यावरणाला आपल्या हानी पोहोचणार नाही आणि गणपती बाप्पा गणपती बाप्पाचाही अपमान होणार नाही. आज आपण पाहतो विसर्जन करण्याची पद्धत खूप विचित्र केलेली आहे, आपण स्वतःच ती चालू केलेली आहे. तर प्रत्येकाला शक्य नाही आहे गणपती बनवणं हाताने, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी शाडूचा गणपती बाप्पा घरी बसवून किंवा जे काही मंडळ आहेत त्यांनी घेऊन तो साजरी करावा आणि त्याचं शास्त्राप्रमाणे किंवा आपलं जे आहेत हिंदू धर्माप्रमाणे व्यवस्थित त्याचं विसर्जन करावं आणि गणपती बाप्पा जसं आपण मानाने आणतो त्याच पद्धतीने त्या मानानेच आपण त्यांचं विसर्जनही करावं, एवढं मी सगळ्यांना विनंतीपूर्वक आव्हान करते आणि सांगू इच्छिते. आणि प्रत्येकाने गणपती बाप्पाचा आनंद घ्यावा, कारण तो भरभरून आपल्याला देतोय, तर आपण त्याला त्याची सेवा मनाप्र मनापासून करावी आणि त्या आनंदानेच तो आपण साजरा करावा. मी गणपती बाप्पा आता जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष झाले बनवते, म्हणजे सातवीला असल्यापासून मी बनवायला सुरुवात केली. म्हणजे खेळता खेळता तो गणपती बाप्पा मातीपासून बनवला आणि माझ्या आईवडिलांनी ती कला माझी म्हणजे त्यांच्यामुळे खरं तर हा गणपती बाप्पा मी दरवर्षीप्रमाणे बसवतो. त्याआधी आम्ही गणपती बाप्पा कधी घरात बसवत नव्हतो. त्यांनी ते पाहिल्यानंतर कौतुकाने मूर्ती माझी म्हणजे ठेवली आणि त्यानंतरपासून आम्ही दरवर्षी गणपती बाप्पा बसवून बन म्हणजे बनवून बसवायला लागलो. आणि गणपती बाप्पा बनवण्यासाठी मला माझी म्हणजे लहान बहिणी आहेत त्या सर्व मला मदत करतात, मोठी बहीण पण, आणि माझे वडील स्वतः समोर म्हणजे उभा राहून ती मूर्ती बनवून घेतात आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पा बनवून आम्ही दरवर्षी गणेशोत्सव साजरी करतो.
जर वर्षभर आपण प्रयत्न केला तर नक्कीच आपण छान गणराया बनवू शकतो किंवा शाडू मातीचा गणराया खरेदी करून त्याचे घरीच विसर्जन करू शकतो, जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही आणि मूर्तींचीही विटंबना होणार नाही याची दक्षता प्रत्येकानं घ्यावी असं देखील शासन सांगत आहे. या पद्धतीनं पुढील वर्षी आपण आपला गणपती बाप्पा घरी तयार करून आपल्या घरी त्याचं विसर्जन नक्कीच करूया. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास आपण येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four साठी दत्ताजी जगतापसह श्रीरंग साळवे, श्रीगोंदा, अहिल्यानगर.